वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई गोवा महामार्ग आणि त्याची दुरवस्था यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार देखील वैतागलेत. मुंबई गोवा महामार्गाला साडेसाती लागली असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि दरवर्षी गणेशोत्सव आला की आम्ही सांगतो लवकरच करू, पण तो काही पूर्ण होत नाही. नितीन गडकरी यांनीही यासाठी प्रयत्न केले, पण कधी चुकीचा ठेकेदार तर कधी वेगवेगळ्या अडचणीमुळे रस्त्याचं काम रखडलं. ते लवकरच पूर्ण करू असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय.
माझा हा प्रयत्न असतो चांद्यापासून बांद्यापर्यंत, जिथं जनतेचं मोठ्या प्रमाणावर वर्दळ असती, जाणं येणं असतं, वाहतूक असती, त्या बाबतीमधले रस्ते अतिशय प्राधान्याने चांगले करायचे. दुर्दैवाने तुम्ही पण सगळे मान्य करा, मी पण मान्य करीन, मुंबई गोवा रस्ता तो तर काय त्याला साडेसाती लागली काय कळायला मार्ग नाही. ते प्रत्येक वेळेस आता गणरायाचं आगमन यायचं म्हटलं की आम्ही म्हणतो की आता यावेळेस करायचा करायचा, म्हणजे गडकरी साहेब पण अनेकदा बोलून गेले, परंतु असे काही कॉन्ट्रॅक्टर मिळतात, असं काही तरी विचित्र घडतं, कधी अशा काही अडचणी येतात की त्याच्यातनं गती देता येत नाही. तरी देखील आता तटकरे साहेबांनी मध्ये लक्ष घालून मला बोलून काही महत्वाच्या गोष्टी त्याच्यात करायला सांगितलेल्या आहेत आणि त्या आम्ही जवळपास आता मंजूर केलेल्या आहेत.